चिंचवड पोटनिवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांना आज विविध पुरोगामी पक्ष संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. यावेळी पाठिंब्याचे पत्र नाना काटे यांना देण्यात आले. 40 संघटनांनी पाठिंबा का जाहीर केला याबाबत सविस्तर पत्रकार परिषद घेतली आहे. पाहुयात पत्रकार परिषद.
असंही कळलं की स्वतः शरद पवार साहेब निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत प्रचारासाठी. काय तथ्य आहे आणि तुम्हाला आता 40 संघटनांचाही पाठिंबा मिळाला, किती बळ वाढलं?
आज या ठिकाणी 40 संघटनांनी जो आम्हाला पाठिंबा दिला याच्यामुळं निश्चितपणे आमचा उत्साह वाढलेला आहे. कार्यकर्त्यांनासुद्धा त्याच्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये एक उत्साही वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आहे. या ज्या 40 संघटना या शहरामध्ये काम करतात हे अनेक वर्ष या शहरामध्ये यांचं फार मोठं योगदान आहे. यांनी समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी प्रामाणिकपणे या शहरामध्ये खूप काम केलं आहे. अगदी समाजातल्या शेवटच्या घटकाला मदत करण्याची भूमिका ठेवून या 40 संघटना गेल्या अनेक वर्ष या शहरामध्ये काम करतात आणि यांचं फार मोठं या शहरामध्ये योगदान आहे. त्याच्यामुळे या संघटना आमच्या पाठीशी आल्यामुळे निश्चितपणे आमच्या उमेदवाराचा विजय आज निश्चित झालेला आहे. आणि आदरणीय पवारसाहेब येत्या 22 तारखेला पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या म्हणजे चिंचवड आणि कसब्याच्या उमेदवारांसाठी वेळ देणार आहे. त्याच्यामुळे सुद्धा निश्चितपणे याचा फायदा आम्हाला या 26 तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यामध्ये होणार आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला दिलेला हा पाठिंबा विचाराची तडजोड करून दिला गेला आहे का भाजपच्या विरोधात म्हणूनच दिला गेला?
नाही नाही, विचाराची तडजोड करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. कारण का शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा जो पुरोगामी विचार आहे तो या देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, काँग्रेसने नेहमी पुरोगामी विचाराची हे धरले, कास धरले, राष्ट्रवादीने धरलेले आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने ज्या पद्धतीने स्पष्टीकरण दिले या संदर्भामध्ये त्यांच्या हिंदुत्ववादाबद्दलचं, त्याच्यामुळं ते पुरोगामित्वाकडे वळलेले ह्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये खात्री आहे. आणि म्हणून पुरोगामी विचाराचा, परिवर्तनवादी विचाराला समर्थन करण्यासाठी म्हणून या शहरामध्ये जेवढे पुरोगामी विचारानं काम करणारे संघटना पक्ष आहेत आणि डाव्या विचारानं काम करणारे पक्ष संघटना आहेत, त्या सगळ्यांनी मिळून हा पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये वैचारिक तडजोड असाची भानगडच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाच्या धार्मिक राजकारणाला, धर्मांध राजकारणाला, जातीय राजकारणाला आम्ही पहिल्यापासून विरोध केलेला आहे, आताही करतो आहोत.
अर्थातच जेव्हा पक्षविरहित सामाजिक संघटना एखाद्या पक्षाला पाठिंबा देतात तर हा जनतेचा एक कौल असा समजला जाऊ शकतो.
नाही नाही, सामाजिक संघटनांना राजकीय विचार नसतो असं कोणी म्हणू शकत नाही. प्रत्येकाला प्रत्येक सामाजिक संघटनेला त्याचा एक राजकीय विचार आहे, त्याला एक राजकीय तत्वप्रणाली त्याच्याबरोबर असतेच. आणि म्हणून तो विचार या ठिकाणी त्यांचा जो कष्टकऱ्यांसाठी, दलितांसाठी, वंचितांसाठी काम करण्याचा जो विचार आहे आणि तो विचार फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांच्या विचाराला घेऊनच पुढे जाऊ शकतो. आणि या निश्चयानं किंवा या विश्वासानं आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे.